जालन्यातील रोजगार सेवकांवरील होणाऱ्या खोट्या कारवाईची चौकशी करण्यात यावी. ग्राम रोजगार सेवक संघटनेचे जालना जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन. बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी येथील देविदास चव्हाण यांच्यावरील नियमबाह्य कारवाई रद्द करून ग्राम रोजगार सहाय्यक पदावर रुजू करण्यात यावे, रोजगार सेवकांची मागणी. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी येथील ग्राम रोजगार सहाय्यक देविदास चव्हाण यांच्यावर सरपंच आणि ग्रामसेवक यांनी पंचायत समितीला केलेल्या पत्रव्यवहारावरून नियमबाह्य कारवाई करून त्यांना पदावरून कमी करण्यात आलेला आहे. त्यामुळे चव्हाण यांना कामावर रुजू करण्यात यावे, मागील सहा महिन्याचं थकीत मानधन अदा करावे या मागण्यांसाठी ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं जालना जिल्हा परिषद कार्यालयासमोर काम बंद धरणे आंदोलन करण्यात आलंय. रोजगार सेवक उच्च शिक्षित आहे आणि सरपंचांना बोगस काम करू देत नसल्यानं त्यांच्यावर खोट्या कारवाया केल्या जात असल्याचा आरोप देखील रोजगार सेवकांनी केलाय. त्यामुळे सर्व प्रकारची चौकशी जालना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी करावी अशी मागणीही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
तुम्ही अ, बसलेले आहात.
बदनापूर तालुक्यात सातत्याने रोजगार सेवकावर विनाकारण कुठलेही कारण नसताना अन्याय करणं चालू आहे. एखाद्या सरपंचाच्या मनमर्जीनुसार जर काम नाही झालं ते चुकीचं काम करण्यासाठी रोजगार सेवकावर दबाव आणतात. रोजगार सेवक म्हणतात की हे सगळं ऑनलाईन हजेरी आहे, आम्ही चुकीचं कुठलंही काम करणार नाही. मग अशा पद्धतीने त्याचा म्हणजे एक रोष पकडून त्याचा पूर्वग्रह दोषी म्हणजे मनात धरून त्याची खोटी नाटी तक्रार बीडीओना द्यायची. बीडीओ कुठलीही चौकशी न करता रोजगार सेवकांना काढून टाकण्याच्या नोटिसा काढतात. मग ते कधी आमदाराला फोन करायला लावतात, कधी खासदाराला फोन करायला लावतात, आम्ही या पार्टीचे आहेत, आम्ही त्या पार्टीचे आहेत. परंतु राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमीचा कायदा खास करून मजुरांसाठी आहे आणि मजूर कामावर आल्यानंतर त्यांची हजेरी घेण्यासाठी ग्रामरोजगार सहाय्यक तिथं काम करत असतात. सध्या ऑनलाईन हजेरी आहे, खोटे नाटे कामं करता येत नाही हे सांगून सुद्धा ते तिथे संबंधित जे काही ग्रामपंचायतचे लोक आहेत ते ऐकत नाहीत आणि चुकीची जी काय माहिती आहे त्यांना ते देत असतात. म्हणून या चुकीच्या माहितीच्या आधारे ज्या गटविकास अधिकारी बदनापूर आहेत यांनी कारवाई करण्याचं जे काही म्हणजे धडाका लावलेला आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन चालू आहे. त्याच्यानंतर एक रोजगार सेवकाला मागं सांगितलं की तुम्ही विहिरीचे पैसे उचलून खाल्ले म्हणून तुमच्यावर कारवाई करू, तसं पत्र काढलं आणि तशी कारवाई पण सुरू केली. पण इथं मस्टर निघत असतं आणि ऑनलाईन पेमेंट मजुराच्या खात्यावर जातं, त्याची एम बी इंजिनियर करत असतो, विहिरी कंप्लेंट सर्टिफिकेट बीडीओ देत असतो, हे सगळे कर पीटीओ असतो, वेगवेगळे पालकतांत्रिक अधिकारी असतात. म्हणजे ह्यांना कोणी दोषी नाही, फक्त हजेरी घेणारा रोजगार सेवक दोषी. म्हणजे सरकारने अकाउंट पे पेमेंट केलेले कोणाला याच्यात पैसे खाता येत नाहीत, काय नाहीत, पण चुकीचे आरोप करून फक्त रोजगार सेवकाला धारेवर धरणं चालू आहे. मागील सहा महिन्यापासून रोजगार सेवकाला मानधन नाहीये. मागच्या सरकारने म्हणजे आता पण ते सरकार आहे, आठ हजार रुपये दर महिन्याला चालू केले, परंतु अजून एकाही रोजगार सेवकाच्या खात्यावर ते आठ हजार रुपये महिना पडला पण नाही. म्हणजे दोन हजार नऊ पासून रोजगार सेवक जालना जिल्ह्यात संपूर्ण एक काम करत आहेत. कोणाकोणाचं यजमार होण्याची वेळ आलेली आहे. टोटल ग्राम रोजगार सेवक जे आहेत, कोणी म्हणजे ग्रॅज्युएट झालेले आहेत, कोणी डी एड झालेले आहेत, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, एवढे म्हणजे उच्च शिक्षित असलेले रोजगार सेवक काम करत आहेत आपल्या गावामध्ये मनरेगाच्या अंतर्गत. पण केवळ बोगस काम करायला आम्हाला हे रोजगार सेवक संधी देत नाहीत. म्हणून हाच डोक्यामध्ये राग धरून एक पत्र देणं आणि खोटे नाट्या कारवाई करणं हे चालू झालेलं आहे. म्हणून आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर बसलेलो आहोत की त्यांनी याची चौकशी केली पाहिजे आणि चौकशी करून रोजगार सेवकाला न्याय दिला पाहिजे. आणि रोजगार सेवकाला आता मी सातत्याने म्हणतो की दर्जेदार प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांची शिवार फेरी काढली पाहिजे, वेगवेगळं त्यांना हे केलं पाहिजे, सेल्फ कुठं निर्माण होतं ते पाहिलं पाहिजे, मजुरामध्ये रोजगार हमीचा अवेअरनेस निर्माण केला पाहिजे. परंतु तसं न करता अत्यंत बीडीओ सुद्धा आपल्याला माहिती आहे की अनेक काळामध्ये बीडीओ अँटी करप्शन मध्ये सापडलेले आहेत अनेक ठिकाणी, आपण ते पाहिलेलं आहे. हे सगळे बीडीओ राग धरून हे सगळं षडयंत्र करत असतात. म्हणून आमचं म्हणणं की खालचा माणूस हा अत्यंत सामान्य माणूस असतो, अत्यंत गरीब माणूस, त्याला तोंड द्यावं लागतं खाली न्याय देण्यासाठी. वरून सहा सहा महिने तीन तीन महिने मजुराचे पेमेंट खात्यावर पडत नाही. रोजगार सेवकाला त्या मजुराच्या पण शिव्या खावा लागतात कधी कधी. पेमेंट न टाकणारी यंत्रणा ही सरकार असते आणि पेमेंट वेळेवर न पडल्यामुळे रोजगार सेवकाला बोलणं खावं लागतंय. अशा अनेक अडचणी त्या रोजगार सेवकाला भोगावं लागतात. म्हणून जे बीडीओ मॅडमनी पत्र काढलेले आणि जे षडयंत्र काढले ते रद्द करावं आणि ग्राम रोजगार सेवकांना न्याय द्यावा आणि मागील सहा महिन्यापासून थकलेलं मानधन जे आहे ते पण रोजगार सेवकाच्या खात्यावर वर्ग करावं, या मागणीवर आम्ही इथं आंदोलन करत आहे.
मला थोडक्यात सांगा, किती रोजगार सहाय्यकांना बीडीओने नोटीस बजावलेल्या आहे आणि सरपंच तुम्हाला बोगस काम करण्यासाठी अं, म्हणजे म्हणजे तुम्ही करत नाही म्हणून तुमच्यावर कारवाई होते असा तुमचा आरोप आहे का?
हो, आरोप आहे. कारण रोजगार सेवक सरपंच बदलला की त्याचे इंटरेस्ट बदलतात, म्हणजे मागचा सरपंच वेगळा असतो, आताचा सरपंच वेगळा असतो, म्हणून त्याच्यातून ते कारवाई होत असते. तो म्हणतो की मी ग्रामपंचायतमध्ये निवडून यायला एवढे पैसे खर्च केले, तेवढे पैसे खर्च केलेत, मी कसे पैसे काढायचे, असं हे करून सगळं ते षडयंत्र करत असतात. आणि आता बदनापूर तालुक्यातील जवळजवळ सत्तर ते ऐंशी रोजगार सेवक इथं धरणे आंदोलनाला बसलेले आहेत आणि तीन रोजगार सेवकाला बदनापूरमध्ये अशा प्रकारच्या नोटीस दिलेल्या आहेत. एका रोजगार सेवकाची एक कारवाई आयुक्त कार्यालयावर चालू आहे. आयुक्त कार्यालयाने मागच्या चार महिन्यापासून पत्र पण पाठवलेले आहे, बारा महिने झाले पत्र पाठवलेले आहे, जिल्हा परिषदला पाठवले, कलेक्टरला पाठवले आणि बीडीओंना पण पाठवले की तुम्ही चुकीची कारवाई केलेली आहे, ती रद्द करून त्यांना न्याय द्यावा म्हणून.
काय नाव?
मी कॉम्रेड मारुती खंदारे, ग्राम रोजगार सेवक संघ.